नमस्कार, Jayashree Kamble या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी मसाल्याचे शेंगदाणे करणार आहे. आपल्याला कसं ते फेरीवाल्यापाशी मिळतात बघा मसाल्याचे शेंगदाणे, त्या पद्धतीने मी घरीच शेंगदाणे तयार करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ते कसं बनवायचं ते बघूया आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने. हे बघा, खारे तिखट शेंगदाणे करण्यासाठी मी एक फुलपात्र एवढं मी शेंगदाणे घेतलेलं आहे. अंदाजे घेतलं तरी पण चालतंय. आता ही निवडून घ्यायचंय, असं किडलेले ही शेंगदाणे काढायचे, ते ठेवलेले कडे चांगले तापलेले शेंगदाणे टाकायचे ते आणि कमी गॅसवर भाजून घ्यायचे शेंगदाणे. फास्ट गॅस नाही करायचा, म्हणजे कडक असे शेंगदाणे भाजून घ्यायचे ते. कमी गॅसवरच. हे बघा, कमी गॅसवर मस्त असे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, ते कडक झालेले आहेत एकदम कमी गॅसवर. हो, सलपान निघते ते. आता हे काय करणार आहे, गॅस बंद करून ना एका ताटात मी काढून घेणार आहे, थंड होऊ देणार आहे. हे बघा, मी एका ताटात काढून घेतलेले आहे ते. ते पसरून ठेवणार आहे, म्हणजे लगेच थंड होते ते. हे बघा, शेंगदाणे असे मस्त मी याच्यावरची साल काढून घेतलेले. हे बघा, असे सगळं हातावरती असं काय केलंय, असं घ्यायचं आणि असं चोळून घ्यायचं, म्हणजे काय ही सगळी साल निघून जाते. ही राहिलेली पण आता याच्यावरचे मी फालपट काढून घेणार आहे. हे बघा, असं हातावर चोळले ना असे पाकळ्या पडते त्या शेंगदाण्याच्या का अशा, मग ते खायला छान लागते. त्यामुळे हातावरच असं चोळून घ्यायचे, थंड झाल्यावर लगे निघते फालपट, राहत नाही ते. आणि लगे पाकडून घ्यायचे, म्हणजे जाते सगळे फालपट उडून. हे बघा, लगेच जाऊ का निघते ते. शेंगदाणे भाजतानाच कडक भाजायचे, म्हणजे लगेच निघते फालपाट, जास्त वेळ लागत नाही. आणि शेंगदाणे फास्ट भाजले ना आतनं कच्चे राहतात, खायला पण चांगले लागत नाही ते. त्यामुळे नीट चांगले भाजायचे शेंगदाणे. वेळ लागतो शेंगदाणे भाजाय, पण खायला मस्त लागते ते खमंग. हे बघा, याचा चुरा नाही झाला काय नाही, असे दोन भाग झालेत, पाकळ्या झाल्या त्या बघा शेंगदाण्याच्या अशा पाकळ्या झाल्या त्या. एखादं नाहीच निघालं तर असं बोटाने असं हे करून घ्यायचंय. बघा, मी सगळे हाताने असं हे करून घेतले फालपाट काढून. हे बघा, सगळे निघालेले आहेत, एक सुद्धा राहिलेला नाही. आता हे चांगलं स्वच्छ पाकडून घेते, एखादं राहिलेलं असं काढून टाकायचं हाताने असं.
राहिलं तरी पण काय हरकत नाही. पण असं केल्यानं काय माहिती आहे का, ही पाकळ्या पडतात ना, पाकळ्या पडल्यावर कसं मस्त असं लागतं खायला. हे बघा पाकडून घेतले तर किती मस्त अशा पाकळ्या पडलेल्या आहेत हे बघा. आता ह्याच्यात आपण मसाला टाकून घेऊया. हे बघा मी कडे असे तापत ठेवलेले, चांगली कडक असे तापलेले कडे. ह्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकणार आहे. तुम्ही ह्याच्यात तूप टाकलं तरी पण चालतंय किंवा बटर टाकलं तरी पण चालतंय. मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. शेंगदाणे टाकून घ्यायचे ते असे. थोडंसं मीठ टाकायचं, चवीपुरतं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, खराट होईल. हे बघा थोडंसं तिखट टाकलेलं आहे मी. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. थोडीशी हळद, थोडासा चाट मसाला, थोडेसे धने पावडर, असा गरम मसाला. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. जर तुम्हाला कमी तिखट वाटत असेल तर थोडेसे तिखट टाका, जर तुम्हाला नसेल तिखट जास्त आवडत तर तुम्ही कमी तिखट टाका. हे बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. 2 मिनिटं मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा शेंगदाणे असं मस्त हे बघा 2 मिनिटं असं मी शेंगदाणे चांगलं असं परतून घेतलेलं आहे ते. आणि जास्त कमी बी मीठ टाकायचं नाही, जास्त बी नाही टाकायचं. मीठ जरा थोडंसं मिडियम टाकायचं, म्हणजे खायला मस्त लागतंय. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. मी थोडंसं तिखट केलेलं आहे, कारण तिखट शेंगदाणा असल्यामुळं थोडंसं तिखट छान लागतं, म्हणून मी थोडंसं तिखट केलेलं आहे शेंगदाणे. आणि मीठ पण थोडंसं टाकलेलं आहे, म्हणजे मीठ तिखटा मिठाने असं चांगलं असलं ना म्हणजे खायला पण मस्त लागतंय बरोबर असल्यावर. जास्त. आता हे मी बंद केलेलं आहे गॅस. आता एका ताटामध्ये काढून घेणार आहे प्लेटमध्ये.
थंड होऊ द्यायचं. थंड झालं ना असे कडक शेंगदाणे होते ते, खायला पण मस्त लागते ते. या मग तिखट शेंगदाणे खायला. आणि तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. मस्त असे तिखट शेंगदाणे तयार आहे ते. तर तुम्ही काय करा, तिखटा मिठाने अगदी बरोबर करा. मग तिखटा मिठाने बरोबर केलं ना शेंगदाणे खायला एक नंबर लागते ते. तर तुम्ही हे नक्कीच ट्राय करून बघा.